आपल्याकडे असे अमेझॉनचे पार्सल येतच असतात, त्याचा रियूज कसं करणार आहोत ते आपण आज बघणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनल पल्लवीज क्रिएशनवर. आता आषाढी एकादशी जवळ आली आहे. आषाढी एकादशी जवळ आली की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पालखी निघते ती पंढरपूरला. पालखी सोहळ्याचा उपक्रम शाळेतही साजरा केला जातो. त्यानिमित्तानेच आपण आज बघणार आहोत घरच्या घरी पालखी कशी बनवायची ते आणि तिची सजावट कशी करायची ते. त्यासाठी तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण पहा. पालखी बनवण्यासाठी लागणारे साहित्य सर्वप्रथम आपण पाहूयात. एक आयताकृती खोका, एक साडीचा बॉक्स, दोन सिल्वर पेपर, एक लाल ग्लिटर पेपर, एक हिरवा ग्लिटर पेपर, पट्टी, पेन्सिल, कैची, फेविकॉल, फॅब्रिक ग्लू, लेस, मोती आणि स्टिकर. बॉक्सचा वरचा भाग आपण कैचीने कापून घेणार आहोत आणि आता त्याला सर्व बाजूने सिल्वर पेपर चिटकवून घेणार आहोत. सर्वात आधी बॉक्सच्या खालच्या बाजूला फेविकॉल लावला, सर्व बाजूनी तो सिल्वर पेपर चिटकवून घेतला. आता आपल्या पालखीचा बेस तयार झालेला आहे. आता इथे मी सायकलच्या बॉक्सचा पुठ्ठा यूज केला आहे पालखीच्या वरचं छप्पर करण्यासाठी. सर्व साईडचा फोल्डेड भाग कापून घ्यायचा आणि मधला पुठ्ठ्याचा वापर पालखीचा शेड तयार करण्यासाठी वापरायचा आहे. पालखीच्या मापाचा पुठ्ठा आपण कापून घेतला आहे. त्या पुठ्ठ्याला वरच्या साईडने फेविकॉल लावून आपण सिल्वर कलरचे पेपर वरच्या बाजूनेही चिटकवून घेणार आहोत. आता हा सिल्वर पेपर लावलेला पुठ्ठा बॉक्सच्या आतल्या साईडने चिटकवून घ्यायचा आहे, जसं मी दाखव. येथे तुम्ही स्टॅपलरचा यूज करून फिक्स करू शकता. आपल्या पालखीचा मेन भाग तयार करून झालेला आहे. आता आपण पालखीचे चार पाय आणि मधला दांडा तयार करणार आहोत. पालखीचे पाय तयार करण्यासाठी एक कोणत्याही कलरचा मोठा चार्ट पेपर घेतला आहे. येथे मी एक इंच रुंदीच्या लांब स्ट्रीप चार कापून घेतलेल्या आहेत. त्यांना सर्वत्र फेविकॉल लावून घेतलेला. ह्या क्विलिंग टूलचा वापर करून पेपर पटापट गुंडाळून घ्यायचा आहे. अशी क्विलिंग टूल जर तुमच्याकडे नसेल तर कंपास किंवा अगरबत्तीच्या काडीचाही वापर तुम्ही पेपर राऊंड राऊंड करू करायला करू शकता, जसे मी इथे दाखवले आहे ते तुम्ही बघू शकता. सेम अशाच प्रकारे उरलेली चार स्टँडही आपण करणार आहोत. आता आपण बनवणार आहोत पालखीचा दांडा. त्यासाठी आपण यूज नसलेल्या पेन्सिलचा वापर करून ती गोल गोल राऊंडमध्ये फिरवत जाऊन अशा प्रकारे आपण पालखीचा दांडा करणार आहोत. पालखीचा दांडा बरोबर आपण मध्ये चिटकवणार आहोत आणि प्रत्येक बाजूला चार पाय चिटकव. अशा प्रकारे आपली मुख्य पालखी बनवून झालेली आहे. आता आपण करणार आहोत ते पालखीचे डेकोरेशन. त्यासाठी मी इथे ग्लिटर पेपर यूज केला आहे. रेड कलरचा ग्लिटर पेपर आहे, त्याच्यावर मी सेम कलरची फुलं काढलेली आहेत आणि ती मी कैचीने कापून घेत आहे. अशी जवळजवळ आपल्याला वीस ते पंचवीस फुले लागणार आहेत.
आता आपण फुले पालखीच्या वरच्या बाजूने चिटकवणार आहोत. फुले चिटकवून झाल्यावर आपण असे स्टिकी मोती वापरणार आहोत आणि ते फुलांच्या मध्यभागी चिटकवणार आहोत, त्यामुळे पालखीला अजूनच शोभा येईल. आता इथे मी ग्रीन कलरचा ग्लिटर पेपर घेतला आहे, त्याचा यूज मी पानांचं डेकोरेशन करण्यासाठी करणार आहे. प्रथम त्या ग्लिटरवर पानांचे आकार काढून घेतले आणि ते मग कैचीने कापले. असे साधारण आपल्याला चाळीस ते पन्नास पानं आपल्याला लागतात. आणि ही पानंसुद्धा आपण फुलांच्या आजूबाजूला चिटकवून घेऊ. चा पालखीच्या चारही बाजूला चिटकवूयात आणि तसंच वरतीही चिटकवून घेणार आहोत. आता आपली पालखी अजूनच छान दिसायला लागली आहे. आता आपण पालखीच्या दोन्ही बाजूला लेस लावणार आहोत. ही मी इथे ऑरेंज कलरची लेस घेतलेली आहे, ती आपण फेविक्रिल लेस चिटकवण्यासाठी मी फॅब्रिक ग्लूचा यूज केलेला आहे. ती फेविक्रिल फॅब्रिक ग्लू आहे. फॅब्रिक म्हणजेच कापड, इथे आपण कापड चिटकवणार आहोत म्हणून फॅब्रिक ग्लू यूज करायचा आहे. आणि ती फिट होण्यासाठी आपण स्टॅपलरचा यूज केलेला आहे. स्टॅपलरने ती टाईट केलेली आहे जेणेकरून ती पटकन निघायला नको. आणि झटकेपट अशी आपली ही पालखी बनवून झालेली आहे. तुम्हीही ही पालखी बनवू शकता किंवा तुमच्या मुलांनाही अगदी सोप्या रीतीने ही पालखी बनवता येईल. तुम्हाला ही पालखी आवडली का? मला कमेंटमध्ये नक्की. Thank you so much for watching. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की करा. तुम्ही तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी नवीन व्हिडिओ टाकल्यास तुम्हाला ती नक्की भेटेल.